नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे मस्त अशी काकडीची थालीपीठं आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वप्रथम इथे मी हिरव्या मिरच्या ह्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक काकडी घेतलेली आहे आणि एक वाटी हे भगरचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वरीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे हे दही घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आधी आपण वाटण करून घेणार आहे. तर ते वाटण करताना यामध्ये मी हिरव्या मिरच्यांनी जे आपण अद्रक घेतलेलं आहे ते यामध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासोबतच मी दोन चमचे हे मीठ टाकलेलं आहे. हे वाटण आपण दोन पदार्थांसाठी वापरणार आहे, ते म्हणजे बटाट्याच्या भाजीसाठी आणखीन थालीपीठासाठी वापरणार आहे. तर हे मिरच्या मी चवीनुसार कितपत पाहिजे तितक्याच घातलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही वापरू शकता. तर इथे तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता थालीपीठासाठी, मी इथे वापरलेली नाही. तर इथे आता साली वगैरे काढून घेतल्यानंतर काकडी इथे मी किसून घेणार आहे. जर काकडी जर कवळी असेल तर त्याची सालं नाही काढली तरी चालेल, पण इथं काकडी छान अशी मोठी आहे पण कवळी आहे तरीसुद्धा मी ते सालं काढून घेतलेले आहेत. तर चांगली किसून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मी वरीचे पीठ हे चाळून घेणार आहे. जर तुमच्याकडे हे वरीचं पीठ नसेल तर तुम्ही एक वाटी वरीला दोन ते तीन चमचे शाबू टाकून हे बारीक मिक्सरला करून घेऊ शकता. एकदम पिठासारखं हे बारीक करून घ्यायचं आहे. मी सुद्धा अशाच प्रकारे हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये मी एक चमचा टाकणार आहे आणि जे बाकीचं राहिलेलं आहे ते मी बटाट्याच्या भाजीसाठी वापरणार आहे. आता यामध्येच आपण पाणी बिलकुल अजिबात घालणार नाही. यामध्ये मी थोडंसं दही घातलेलं आहे. या पिठामध्ये बसेल तितकं, जितकं तुम्ही मळायला सुरुवात करशील तितकं ही काकडीला पाणी सुटायला सुरुवात होते आणि यामध्ये आपण मीठ वगैरे घातलेलं आहे त्यामुळे काकडीला पाणी सुटायला सुरुवात होते. तर आता मला मीठ थोडंसं कमी वाटल्यामुळे मी ते एक चमचा हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान असं मी हे पीठ मळून ठेवलेलं आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहे. बटाट्याची साली वगैरे काढून बारीक चिरून घेणार आहे मी बटाटा. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत भाजीसाठी. छान अशी उकडली होती. आता आपल्याला लागणारे साहित्य सांगते. मी इथं बारीक बटाटा चिरून घेतलेला आहे आणि जे आपलं वाटण होतं ते घेतलेलं आहे आणि एकदम जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट हे जाडसरच घाला, त्याने बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर मी लोखंडी कढई घेतलेले आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिरे वगैरे टाकलेले आहेत. जिरे छान असे तळल्यानंतर यामध्ये मी जे आपलं हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकलेलं आहे. तर छान अशी मिरची तळल्यानंतर यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. बटाटा तर चांगला परतून घ्यायचा आहे दोन मिनटं आणि त्याच्यानंतर जे राहिलेले साहित्य आहे ते टाकायचं आहे. तर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे.
साखर ही मी थोडीशी चवीसाठी टाकलेली आहे. आता हिरवी मिरची जर जास्त तिखट असेल तर थोडीशी साखर टाकली की थोडंसं त्याचं तिखट पण कमी होतं. तर इथे माझी भाजी ही तयार झालेली आहे. तर इथे मी तवा ठेवलेला आहे. आता तवा पहिल्यांदा मी लोखंडी तवा ठेवला होता, पण इथे निर्लेपचा तवा वापरणार आहे मी, कारण की कधी कधी वरीचं पीठ हे आपल्या तव्याला चिटकू शकतं, यासाठी इथे मी ल निर्लेपचा तवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला थालीपीठही थापून घ्यायचे आहे. त्यासाठी इथं स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि तो प-, पूर्णपणे पाण्यात मी भिजवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही थालीपीठं थापून घ्यायची आहेत. तुम्ही ही प्लॅस्टिकच्या पिशवीवर सुद्धा थापू शकता, पण कधी कधी काय होतं प्लॅस्टिकची पिशवी तव्याला चिटकू शकते. इथे मी त्यासाठी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने ही थालीपीठं थापून घ्यायचं आहे. तर यात पाणी वगैरे घातलं नव्हतं, कारण की जसजसं पीठ भिजायला लागतं तसं पातळ होतं, म्हणून ही पटकन आपली पाच ते दहा मिनिटांमध्ये ही थालीपीठं करून घ्यायची. तर इथे मी निर्लेपचा तवा ठेवलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळं आपली थालीपीठं तव्याला अजिबात चिटकणार नाहीत. तर अशा प्रकारे ही आपल्याला सगळी थालीपीठं करून घ्यायची आहेत. आता याला मी झाकण लावून एक दोन मिनटं याला वाफ देऊन घेणार आहे. वाफ दिल्यामुळे खमंग अशी भाजली जातील यासाठी. तर इथे बघू शकताय छान असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. तर दोन्ही साईडने सुद्धा तुम्ही भाजू शकता आणि एका साईडने सुद्धा भाजू शकता. शक्यतो करून दोन्ही साईडने भाजायची म्हणजे खरपूस अशी छान भाजली जातात. आणि यामध्ये आपण काकडी घातलेली आहे त्यामुळे तर एकदम अशी टेस्ट येते या था थालीपीठांना. तर अशा प्रकारे मी सगळी थालीपीठं ही करून घेणार आहे. तर इथे जवळजवळ चार ते पाच ही माझी थालीपीठं झालेली आहे. इथे आपली उपवासाची थाळी तयार आहे. त्यासोबतच तुम्ही दही आणि बटाट्याची भाजी खाऊ शकता. ही नक्की या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.